yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
राज्यात पुन्हा मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष, विधानसभेला काय होणार?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Maharashtra त पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू झाला आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यास महायुतीमधील ओबीसी नेत्यांचा सतत विरोध आहे असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला असून गेल्या 70 वर्षांपासून ओबीसी समाज बोगस आरक्षणाचा लाभ घेतोय असा आरोप देखील त्यांनी केला आहे. तर मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन मोडीत काढण्यासाठी शासनाकडून लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला रसद पुरवली जात असल्याचा आरोप होत आहे. ओबीसीच्या प्रश्नावर लवकरच सर्वपक्ष बैठक घेण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तयारी दर्शवली. सगळे सोयरे परिपत्रक काढण्यास ओबीसी समाजाने विरोध दर्शवला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत ज्याप्रमाणे मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजला त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पाहायला मिळणार असून याचा राजकीय फायदा तोटा कोणाला होणार हे निवडणूक निकालानंतरच दिसणार आहे. तेलंगणा सरकारने शेतकऱ्यांचे 2 लाखांपर्यंतचे कर्ज माफ केले. आता विधानसभा निवडणुकीमुळे Maharashtra तील थकीत कर्जबाजारी शेतकऱ्यांबाबत काय निर्णय होणार याची उत्सुकता. मध्यरात्री केंद्र सरकारचा मोठा निर्णय, देशात पेपरफुटी विरोधातील कायदा लागू, 1 कोटी दंड, 10 वर्षांची शिक्षा. पंकजा मुंडे दोनदा पराभूत झाल्या तरीही ओबीसीला खुश करण्यासाठी पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर घेण्याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय समितीकडे केली शिफारस. विधानसभा निवडणुकीसाठी 20 ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार. Maharashtra बरोबर हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीर या 4 राज्यांच्या होणार विधानसभा निवडणुका. मराठा समाजाला आजवर कुणबी म्हणून दिलेली 57 लाख प्रमाणपत्रे रद्द करण्याची ओबीसी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांची मागणी.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
आमदार रोहित पवार पुण्यामध्ये म्हणाले, अधिवेशनानंतर राज्यात महायुती टिकणार नाही. सोलापुरातील अक्कलकोट रोडवर असलेल्या वीर तपस्वी चन्नवीर प्रशाला मैदानावर आज आणि उद्या होणार वीरशैव शिवाचार्य संमेलन. 13 ते 22 जुलै दरम्यान पंढरीत होणाऱ्या आषाढी यात्रा सोहळ्यासाठी राज्यभरातून 5000 विशेष ST buses सोडल्या जाणार. सोलापुरातील महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग केल्याप्रकरणी सादिक शेख, सोहेल शेख आणि मोहसिन शेख या तिघांविरोधात गुन्हा दाखल. शांतीसागर मंगल कार्यालयात खासदार धनंजय महाडिक आज पदाधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊन Solapur च्या पराभवाचे करणार चिंतन. भाजपचे Solapur शहराध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले, प्रणिती शिंदे यांच्या डोक्यात खासदारकीची हवा शिरल्यामुळे त्या पालकमंत्र्यांना चंपा म्हणू लागल्या. Solapur जिल्ह्यातील 9 कारखान्यांनी FRPचे शेतकऱ्यांचे 78 कोटी रुपये थकवले, जिल्हाधिकाऱ्यांकडे कारवाई करण्याची मागणी. इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे आणि विक्री क्षेत्रातील क्रोमाची देशभरात झाली 500 स्टोअर्स. बँक ऑफ Maharashtra ला सन 2023-24 या आर्थिक वर्षात झाला 4055 कोटी रुपयांचा निव्वळ नफा.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
सीना नदीवरील दक्षिण सोलापुरातील शिंगोली, पाकणी, अकोले, सिंदखेड, कोरसेगाव या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याची दुरुस्ती करण्यासाठी निघाले 3 कोटी 95 लाखांचे टेंडर. GST कौन्सिलची आज होणार बैठक. GSTमध्ये कोणता बदल होणार याकडे लक्ष. 302 आणि 420 या कलमांऐवजी आता 1 जुलैपासून नवीन कलमे. मनोज जरांगेंची उंची आहे का? भुजबळांना चॅलेंज करायची. कोण कोणाला पाडतं दाखवून देऊ, बबनराव तायवाडेंचा इशारा. मुंबईतील फुटबॉल टर्फवर एका इमारतीचा पत्रा पडल्याने 8 मुलं गंभीर जखमी, ठाण्यातील घटना.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
3 अपत्य असलेल्या सभासदाला सोसायटीची निवडणूक लढवता येणार नाही, उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. मुंबई आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या अटल सेतूला 5 महिन्यातच तडा, भाजप आणि काँग्रेसमध्ये जुंपली. रवींद्र वायकर मतदारसंघात जिंकले, मात्र आता हायकोर्टात लढावं लागणार. 48 मतांच्या विजयाविरुद्ध याचिका दाखल. राज्य सरकार काश्मीरमध्ये करणार जमीन खरेदी, Maharashtra सदन उभारणार. मुंबईतील रिझवी कॉलेजचे 4 विद्यार्थी बुडाले, खालापूरच्या धरणातील सहलीवेळी घडली दुर्घटना.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.